शेतकरी बांधवांना उच्च दर्जाची मिरची पिकवण्यासाठी अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो, जसे भुरीमुळे फळे आणि फुले गळणे आणि प्रकाश संश्लेषण कमी होणे, फळांवर पांढरे डाग पडल्यामुळे चकाकी आणि देठ तुटल्यामुळे शेल्फ लाईफ कमी होणे. या समस्यांमुळे उत्पादनात सुमारे पन्नास ते साठ टक्के नुकसान होते. उपलब्ध असलेल्या रसायनांच्या प्रती रेझिस्टन्स विकसित झाल्यामुळे त्यांची कार्यक्षमता कमी होत आहे. निर्यात केलेल्या मिरचीमध्ये गुणवत्ता आणि एम आर एल मर्यादा पालन करणे कठीण आहे. मिरचीच्या या सर्व समस्यांचे निवारण करण्यासाठी पी I तुमच्यासाठी घेऊन आले आहे अनोख्या तंत्रज्ञानासह भारतातील पहिले बायोकेमिकल बुरशीनाशक पायलिन. जैविकरित्या प्राप्त पायलिन हे एफ आर ए सी एकोणीस गटातील एकमेव असे बुरशीनाशक आहे, ज्यामध्ये भुरीचे दीर्घकालीन नियंत्रण मिळते आणि रेझिस्टन्स किंवा क्रॉस रेझिस्टन्स विकसित होण्याची जोखीम कमी असते. पायलिनचे चयापचय फळा फुलांचे गळणे आणि पांढरे डाग कमी करून सोनेरी पिवळ्या रंगाचे मजबूत देठ सुनिश्चित करते, ज्यामुळे मिरचीचा दर्जा जास्त काळ टिकून राहतो. पायलिनला प्रमुख देशांकडून एम आर एल मध्ये सूट आहे आणि यामध्ये शून्य दिवसाचा पी एच I आहे, ज्यामुळे मिरची निर्यात आणि पर्यावरणासाठी सुरक्षित आहे. तर प्रतिबंधात्मक फवारणीसोबत आजच वापरा पी I कंपनीचे अनोखे बायोकेमिकल बुरशीनाशक पायलिन.